हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवणार आहे कांदा पातेचे भजे. तर मी इथे दोन वाट्या कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, लाल तिखट एक चमचाभर, त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाकू शकता. आणि चिमूटभर ओवा टाकायचा. हातानेच क्रश करून मी टाकते आणि हेच चांगलं मिक्स करून घ्यायचं पूर्ण अशा पद्धतीने. खूप छान होतात हे भजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरातील सगळ्यांना आवडतील. तर हे आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि दहा मिनटं हे असंच ठेवून द्यायचं. तर दहा मिनटं झालेली आहेत. ह्या कांद्यापातीला चांगलं पाणी सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ टाकते. थोडंसं रवाळ दळाय दळलेलं बेसन पीठ आणायचं. तर मी हे घरीच बनवलेलं आहे, म्हणजे दळून आणलेलं आहे गिरणीतून जाडसर असं. आणि एक चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आणि चिमूटभर सोडा टाकायचा आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, एक थेंबसुद्धा. जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यामध्येच हे आपण चांगलं मिक्स करायचं आणि पीठ तयार करून घ्यायचं भजीचं अशा पद्धतीने. तांदळाचं पीठ घातल्यानं काय होतं तर भजी मस्त कुरकुरीत होतात आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. त्यामुळे मी थोडंसं तांदळाचं पीठ घातलेलं आहे एक चमचाभर. तर हे आता तयार झालेलं आहे पीठ. तर मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये भजी सोडून घ्यायची. गॅस फास्ट ठेवायचा नाही, मीडियम किंवा लो मंद ठेवायचा, नाहीतर मग काय होतं की व्यवस्थित तळत नाहीत भजी, वरून भाजल्यासारखे वाटतात आणि आतून कच्चेच राहतात. त्यामुळे गॅस फास्ट ठेवायचा नाही, मंदच ठेवायचा आणि चांगलं तळून घ्यायचं कुरकुरीत अशा पद्धतीने. तर मी हे सगळे सोडून घेते. खूप मस्त होतात हे भजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर माझ्या चॅनलला स अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, मा मी जे व्हिडिओ टाकते, व्हिडिओ बनवते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन रेसिपीज टाकत असते, तर ते तुम्हाला बघता येतील. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर ह्या व्हिडिओलासुद्धा लाईक करा.
तर हे परतून घ्यायचे भजे थोड्या वेळाने. बघू शकता मस्त असा कलर येत आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचं चांगलं अशा पद्धतीने. तर हे बाव ब्राऊन रंग आलेला आहे भज्यांना, तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आणि कुरकुरीत क्रिस्पी झालेली आहेत भजी. तुम्ही नक्की करून बघा एकदा तरी. एकदा कराल तर तुम्ही नेहमी कराल, इतके छान होतात हे भजी. तर मी आता काढून घेते, झालेले आहेत तयार. तर प्लेटमध्ये काढून घेते. तर तो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.